रावेर लोकसभेत महायुतीत बिघाडी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळाल्यानं आमदार चंद्रकांत पाटील नाराज असल्याचं बोललं जात आहे. शरद पवार गटाकडून डमी उमेदवार उभा केला जाणार असल्याचा आरोप आमदार चंद्रकांत पाटील यांनी केला. तर निष्ठेने काम करणाऱ्यांकडे पाठ फिरवली जाते आणि दोन पक्षांवर निष्ठा ठेवणाऱ्यांना विमान पाठवलं जातं असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं. मी अपक्ष आमदार असून महायुतीला पाठिंबा दिला असला तरी वेळेवर निर्णय घेणार असंही त्यांनी म्हटलं.
आता असं वाटायला लागलंय की राष्ट्रवादी डमी उमेदवार देते काय? राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची याला मान्यता आहे की खडसे साहेबांची मग कलागुण आहे की व्यवस्थित उमेदवारी मिळवून घेतली आणि आता एक <clears throat> dummy उमेदवार देऊन महायुतीचा एक उमेदवार निवडून आणायचा असं असेल तर खऱ्या अर्थाने अभिनंदनच करावं लागेल. पण मी माझा निर्णय जरा थोडं थांबून घेणार आहे. काय परिस्थिती झाली ते बघून, अजून काही आजच सगळं काही असं संपलेलं नाही, त्यामुळे वेळेवर निर्णय घेऊ. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवार होतो, त्याच्यामुळे मी कोणाच्या बंधनात नाही आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये पण मी माझ्या पद्धतीत निवडणूक नियोजन करेल. हे निवडणुकीचं नियोजन बघून असं वाटतं सर्वसामान्य साधारण कार्यकर्त्याचं नियोजन राजकारण नाही, जे दोन दोन तीन तीन पक्षावर निष्ठा ठेवता अशा लोकांचंच राजकारण आहे. जे निष्ठेने चालता, जे मागे उभे राहता, जे तुम्ही सांगितले शब्दप्रमाण मानता, अशा लोकांचं राजकारण राहिलं आणि अशा लोकांना दुर्लक्ष केलं जातं. कोणासाठी विमान पाठवलं जातं, कोणासाठी काय पाठवलं जातं आणि जो खरा कार्यकर्ता आहे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. एवढंच मला या निमित्ताने बोलावं असं वाटतंय.